राज्य शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महाराष्ट्र शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच अथवा त्यानंतर रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागामार्फत दिनांक नऊ मे दोन हजार बावीस रोजी महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार जर दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर महाराष्ट्र शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असेल, अशांना परत शासन सेवेत येण्याची संमती दर्शविल्यास संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने लोकहिताचा विचार करून सदर व्यक्तीस परत शासन सेवेत घेण्यासाठी सदर निर्णयातील नमूद अटी आणि शर्तींच्या अधीन राहून कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. अटी व शर्तीमध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कर्मचाऱ्याने इतर खाजगी अथवा महामंडळे, शासनाच्या मालकीची कंपनी अथवा संस्था अथवा शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाणारी संस्था यामध्ये नेमणूक होण्यासाठी शासन सेवेतील जाहीरनामा दिला असेल तर अशा प्रकरणी सदर व्यक्तीस पुन्हा शासन सेवेत घेण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. याशिवाय जर कर्मचाऱ्याने राजीनामा दिला असेल तर त्या जागी अथवा अन्य कोणतेही तुलनीय पद उपलब्ध असणे आवश्यक असेल. जर राजीनामा मागे घेऊन सदर व्यक्ती रुजू होण्याचे आदेश दिल्यापासून नव्वद दिवसांच्या आत हजर होणे आवश्यक असेल. सदर बाब ही अस्थायी कर्मचाऱ्यांना लागू होणार नाही. याशिवाय कर्मचाऱ्याची सचोटी, कार्यक्षमता, वर्तणूक या व्यतिरिक्त अन्य कारणास्तव राजीनामा दिला असेल तर राजीनामा परत घेता येईल असे नमूद करण्यात आले आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील कुशीत्तरे विद्यापीठे, अनुदानित शैक्षणिक संस्था तसेच अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठे यांना देखील योग्य त्या फेरफारासह लागू होणार आहे असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील जी आर सध्या आपण ब्रह्मांड न्यूजच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. BRAHMAND NEWS network, Akole, Ahilyanagar. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्रह्मांड न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAHMAND NEWS network, Akole, Ahmednagar.